आज आपण केतकीचं पुष्प शिवपूजनामध्ये वर्ज्य का झालं ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. ब्रह्मा आणि विष्णू यांचा दोघांमध्ये वाद झाला, वाद निर्माण झाला आणि तो वाद मिटवण्यासाठी म्हणून शिव परमात्मा दोघांच्या मध्यभागी प्रगट झाले. हे दोघंही शिवापासूनच निर्माण झालेले होते आणि दोघं भांडण करायले म्हणून शिव परमात्म्याला त्रास झाला. त्याच्यामधून ते स्तंभ प्रगट झालेला आहे. हे स्तंभाकडे बघत बघत दोघांचा वाद थांबला. दोघंही म्हणू लागले, हे काय आहे? ह्याचा वरचा पृष्ठभाग बघून जो आधी येईल तो श्रेष्ठ. एक म्हणू लागला खाली जाऊन मूळ बघून आधी येईल तो श्रेष्ठ. दोघांपैकी जो आधी येईल, वरचा पृष्ठभाग बघून आणि खालचं मूळ बघून जो प्रथम इथं ह्या ठिकाणावर येईल, जिथून निघालो तिथं, तो श्रेष्ठ होईल, असं दोघांचं ठरलेलं आहे. ब्रह्मा वर गेले, विष्णू खाली गेलेले आहेत, चरण धुंडाळत गेलेले आहेत. ब्रह्मदेवाला वरचा पृष्ठभाग काही सापडलेला नाही. थकून परत येताना रस्त्यामध्ये केवड्याचा वृक्ष दिसला आणि तिथं एक फूल पडलेलं होतं. त्या फुलाला ब्रह्मदेव म्हणू लागले, मी ह्या स्तंभाचा, ह्या अग्निस्तंभाचा वरचा पृष्ठभाग बघितला अशी साक्ष दे. ते फूल नाही म्हणत असताना सुद्धा त्या केवड्याच्या फुलाला भरीवर घालून त्याला साक्षीदार म्हणून आणलेलं आहे. ब्रह्मदेव वरी गेलेले होते, विष्णू खाली गेलेले होते. विष्णू परत आले आणि जे आहे ते विष्णूने सांगितलेलं आहे. मी काही या स्तंभाचं मूळ बघितलेलं नाही असं ते येऊन म्हटलेले आहेत. ब्रह्मदेव मात्र म्हणू लागले, विष्णू तू जरी स्तंभाचं मूळ बघितलेलं नसलंस तरी मी मात्र वरचा पृष्ठभाग बघितला आहे आणि आता मी श्रेष्ठ झालो आहे. तुला खरं वाटणार नाही म्हणून मी हे केतकीचं फूल साक्षीला आणलेलं आहे. विचार या फुलाला मी वरचा पृष्ठभाग बघितला का म्हणून. असं म्हटल्याबरोबर आकाशवाणी झालेली आहे, केतकीचं फूल असत्य बोलत आहे म्हणून. केतकीच्या फुलानं हो म्हणून सांगितलं तेव्हा आकाशवाणी झाली आणि केतकीचं फूल असत्य बोलता असं त्या आकाशवाणीनं म्हटलेलं आहे.
तेव्हा विष्णू सत्य बोलत होते, शिव प्रगट झाले आणि केतकीच्या फुलाला शाप दिलेला आहे. हे केतकी, तू लबाड बोललीस आणि मला लबाड चालत नाही. मी सत्य जो बोलतो, सत्य जो वागतो त्याचा मी देव आहे आणि खोट्याचा लबाडाचा मी देवच नाही. हे दैवत भोळ आहे बघा. भोळ कशाला म्हणतो आपण? आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा एखादा माणूस असू द्या आणि त्याच्यावर लबाड बोलण्याचा आरोप जर केला तर बरेच लोक म्हणतात, नाही हो, तो लबाड बोलणार नाही, तो भोळा आहे. भोळा याचा अर्थ सत्याची उपासना करणार, सत्याचं बिंब असणार, त्याला भोळं दैवत असं म्हटलेलं आहे. शिव परमात्म्याला भोळा देव म्हणतात. जगा वेगळा देव आहे हा. सगळे देव अमृत पिले तरी सुद्धा नाश होतो, ह्या देवानं विष पेलं तरी सुद्धा अमर आहे. म्हणून हे भोळं दैवत आहे. सगळंच स्वतः पसलं, दुसऱ्याला देऊन टाकायचं आणि सत्याची व्रत सांभाळायचं, असा हा देव आहे. ह्या परमात्म्यानं रावणाला सोन्याची लंका दिली, स्वतः सोन्याचं घर एकही तयार केलेलं नाही. रावणाला पुष्पक विमान दिलेलं आहे, स्वतःला विमान तयार केलेलं नाही. तर हा देव नंदीवर आरूढ झालेला आहे. नंदी ही धर्माचं प्रतीक सांगितलेलं आहे. म्हणून केतकीला असत्य बोलण्यामुळं शाप दिलेला आहे त्या महादेवानं. असत्य बोललास केतकी, माझ्या पूजनामध्ये तुझा वापर होणार नाही, माझ्या पूजेला तू वर्ज्य होशील. जर कोणी चुकून सुद्धा केतकीचं फूल, केवड्याचं फूल महादेवाच्या पिंडीवर वाहिलं तर हजारो गोहत्याचं पातक त्याला लागेल. पुण्य तर नाहीच, पण महापातकाचा धनी होईल. अशा प्रकारे त्या केतकीला शाप दिलेला आहे त्या महादेवानं. खोटं बोलल्यामुळं केतकी पायावर पडलेलं आहे ते फूल. देवा मला उशाप द्या, एवढा मोठा शाप देऊ नका म्हणून. तेव्हा मात्र महादेवानं त्या फुलाला उशाप दिलेला आहे. जेव्हा सृष्टी निर्मिती होईल तेव्हा सृष्टीवर, पृथ्वीवर निर्मिती पृथ्वीची झाल्यावर प्रथम कोणीच येणार नाही तर तू पडशील. आणि जिथं तू पडशील, केतकीचं पुष्प जिथं पडल तिथं मोठा खड्डा तयार होईल, तिथं एक सरोवर तयार होईल, त्या सरोवराच्या पाण्याला फुलाचा वास येईल आणि त्याला पुष्कर सरोवर असं म्हणतील.
असा त्याला उशाप दिलेला आहे. हे सरोवर राजस्थानमध्ये आहे. ब्रह्मदेवाला सुद्धा शिव परमात्म्यानं उशाप दिलेला आहे. ब्रह्मा खोटं बोलला म्हणून महादेवानं ब्रह्माला शाप दिला होता, या भूतलावर तुझी कोणीही पूजा करणार नाही. ब्रह्मा जेव्हा पायावर पडले तेव्हा ब्रह्मालाही उशाप दिलेला आहे, तुझी पूजा करणार नाही परंतु तुझ्याशिवाय पूजा होणार नाही. आपण ब्राह्मणाच्या हातानं ईश्वराची पूजा करतो किंवा गुरु म्हणून ब्राह्मणाची पूजा करतो. अशा प्रकारे महादेवानं ब्रह्माला शाप, ब्रह्माला वरदान दिलेलं आहे, तुझी पूजा होणार नाही पण तुझ्याशिवाय पूजन होणार नाही म्हणून. हे ब्रह्माला वरदान मिळालं आणि पुष्कर तीर्थ जिथं तयार होईल त्याच्या काठी मात्र ब्रह्मा तुझं मंदिर होईल, प्रखर असं मंदिर होईल आणि इथल्या दर्शनानं पापाचा नाश होईल आणि अनंत पुण्याची प्राप्ती होईल. अशा प्रकारे त्या पुष्कर सरोवराच्या काठाला ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आणि तिथल्या दर्शनानं अगणित पुण्याची प्राप्ती होते. ब्रह्मालाही उशाप मिळाला आणि केतकीच्या फुलालाही उशाप मिळालेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.